आज आपण क्रीमी एग लबाबदार बनवतो आहे. बघू शकता भाजीचा रंग किती सुंदर आला आहे. एकदम टेस्टी आणि झटपट होणारी रेसिपी आहे. ही पराठ्यासोबत, नानसोबत, तंदुरी रोटीसोबत खूपच छान लागते आणि राईससोबत पण खूप छान लागते. आणि ही करायची मी सोपी पद्धत सांगणार आहे, बऱ्याचशा टिप्स देणार आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. माझ्या चॅनेलवर खूप साऱ्या रेसिपीज टाकलेल्या आहे, लंच, ब्रेकफास्ट, डिनर आणि स्वीट डिशेस, त्या तुम्ही चॅनेलवर जाऊन बघू शकता. चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरू करूया रेसिपीला. आज आपण एग लबाबदार बनवतो आहे. त्याच्यासाठी पाच आपण उकडलेली अंडी घेतली आहे, तीन टोमॅटो घेतलेले आहे, पाच सहा लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच अद्रकचे तुकडे करून घेतलेले आपण. आता गॅसवर एक भांडं ठेवून त्याच्यामध्ये पाणी आपण गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण तीन टोमॅटो घेतले आहे, त्याला वरनं स्लीट मारून घेतलेली आहे आणि ते टाकून घेतो आहे आपण. आणि त्याच्यासोबत आपण पाच सहा लसणाच्या पाकळ्या टाकतो आहे, अर्धा इंच अद्रक अद्रकचे तुकडे करून ते टाकून घेतो आहे, दोन वेलची टाकतो आहे आणि तीन चार लवंगा टाकतो आहे आणि हे आठ दहा काजूचे तुकडे आपण टाकून घेतो याच्यामध्ये. आपल्याला छान त्याला दहा मिनटं बॉईल करून घ्यायचं आहे, म्हणजे आपले टोमॅटो छान शिजतील आणि त्याचं कव्हर आपल्याला पटकन काढता येईल. अर्धा वाटी आपण फ्रेश क्रीम घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये अर्धा वाटी दही आहे, ते सगळं टाकून घेतो आहे. दही एकदम फ्रेश आहे, त्याला आंबट दही अजिबात घ्यायचं नाही, फ्रेश आणि घट्टच दही घ्यायचं आणि याला छान मिक्स करून फेटून घेतो आहे. बघू शकता किती छान फेटल्या गेलेलं आहे. आता दहा मिनटं आपण सगळे मसाले आणि टोमॅटो बॉईल करून घेतलेलं आहे. टोमॅटो आणि सगळे मसाले आपण एका प्लेटमध्ये आता काढून घेतलेले आहे आणि थंड करून घेतो आहे. आता आपलं एक टोमॅटो घेऊन त्याचं जे वरचं कव्हर आहे ते पहा किती सहज निघतं आहे. आपल्याला ते कव्हर नको आहे, आपण तिन्ही टोमॅटोचे बाहेरचं कव्हर आहे ते काढून घेतो आहे. बघू शकता आता कसं दिसतं आहे ते. आणि अजूनही गरम आहे, त्याच्यामुळे आपण थोडंच चाकूनी स्लिट्स मारून घेतो आहे, म्हणजे ते लवकर थंड होईल. आणि आपण आता त्याला थोडा वेळ थंड करून घेतो आहे. आता मसाल्यामध्ये आपण जी हिरवी विलायची टाकली होती त्याचं कव्हर काढून घेतो आहे आणि बिया आपण वाटायसाठी टोमॅटोसोबत ठेवून घेतो आहे. आता टोमॅटो आणि सगळं साहित्य आपलं गार झालेलं आहे, आपण त्याला चॉप करून घेतलेलं आहे, बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहे आणि त्याच्यामध्ये दोन आपण सुक्या लाल मिरच्या टाकून घेतलेल्या आहे. या काश्मीरी लाल मिरची आहे आणि त्याला छान आपण मिक्सरमधनं स्मूथ अशी पेस्ट करून घेतलेली आहे. बघू शकता किती स्मूथ आहे. आता ग्रेव्हीसाठी आपली पेस्ट ही तयार झालेली आहे. आता गॅसवर आपण एक कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये तेल टाकून घेतो आहे. हे एक टेबलस्पून तेल आहे, असे आपण सहा टेबलस्पून तेल टाकून घेतो आहे. तेल मीडियम गरम करून घेतो आहे आपण, खूप जास्त गरम नाही करणार आहे. त्याच्यात दोन तेजपत्ता टाकून घेतो आहे, एक मोठी विलायची टाकतो आहे, दालचिनीचा तुकडा टाकला आहे एक इंचाचा आणि त्याला आपण तडतडू देतो आहे. आणि त्याच्यामध्ये दोन बारीक चिरलेली कांदे आहे ते टाकून घेतलेले, एकदम बारीक चिरायचा कांदा म्हणजे खूप छान लागतो. तो जाडसर असेल तर मग तो नीट ग्रेव्ही त्याची छान लागत नाही. आणि आता त्याला तीन चार मिनटं कमी गॅसवर शिजवून घेतो आहे. आता चार मिनटं आपण कांदा छान शिजवून घेतला आहे कमी गॅसवर. महत्त्वाची टीप आहे की कमीच गॅसवर शिजवायचा, म्हणजे तो छान शिजतो. आणि आता आपण त्याच्यामध्ये कोरडे मसाले टाकतोय. अर्धा चम्मच आपण हल्दी पावडर टाकलेले, दोन टीस्पून आपण धनिया पावडर टाकतो आहे. आणि या धनिया पावडर आणि हल्दीला छान म कांद्यामध्ये मिक्स करून त्याला एक मिनटं तरी छान परतवून घेतो आहे. आता आपण हा मसाला छान परतवून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आता आपण जी ग्रेव्ही करून घेतलेली आहे ती टाकून घेतो आहे. महत्त्वाची टीप आहे की सगळं कमी गॅसवरच शिजवायचं. जितके छान मसाले परतवले जातील तितकी छान ग्रेव्ही होते आणि टेस्ट छान येते भाजीची. आता टोमॅटो आणि बाकी मसाल्यांची जी पेस्ट करून घेतली होती आता ती पेस्ट सगळी आपण याच्यामध्ये टाकून घेतो आहे. आता पेस्ट कांद्याच्या मसाल्यामध्ये मिक्स करून घेतो आहे. गॅसची फ्लेम आपण कमी ठेवलेली आहे. कमी गॅसवर आपण हे सगळे मसाले छान परतवून घेतो आहे. जितके छान परतवल्या जातील तितकी छान टेस्ट येते. आता तीन मिनटं आपण परतवून घेतलेले आहे. बघू शकता कशा प्रकारे झालेला आहे मसाला आपला. थोडा थोडा टोमॅटो पेस्ट टाकल्यानंतर आता तीन मिनटानंतर हळूहळू तेल बाजूला यायला लागलेलं आहे. आता या स्टेजवर आपण बाकी मसाले टाकून घेतो आहे. त्याच्यामध्ये आपण मिर लाल मिरची पावडर टाकतो आहे, तीन टीस्पून टाकतो आहे. त्याचं प्रमाण तुम्ही तुमच्याप्रमाणे कमी जास्त करू शकता. वन टीस्पून आपण गरम मसाला टाकतो आहे आणि चवीप्रमाणे आपण मीठ टाकून घेतो आहे. वन टीस्पून आपण क्रश केलेली काळी मिरी ती टाकून घेतो आहे आणि सगळ्या कोरड्या मसाल्यांना आपण मिक्स करून घेतो आहे. आणि गॅसची फ्लेम कमी ठेवलेली आहे आणि मसाल्यांना छान शिजवून घेतो आहे आपण कमी गॅसवर. म्हणजे जितके छान परतवल्या जातील तितकी छान टेस्ट येते ग्रेव्हीला. आता मसाला आपण कमी गॅसवर शिजवून घेतलेला आहे. बघू शकता सगळीकडनं तेल सुटायला लागलेलं आहे, म्हणजे मसाला आपला झालेला आहे. गॅसची फ्लेम आपण मसाले शिजवताना कमी ठेवलेली आहे आणि आता ग्रेव्ही आहे त्याला आपण पातळ करून घेतो आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी टाकून मी ते पाणी इथे टाकून घेतलेलं आहे आणि हलकंसं मिक्स करून त्याला आपण छान दोन तीन मिनटं शिजवून घेतो आहे. बघू शकता सगळीकडे तेल सुटायला लागलेलं आहे, म्हणजे आपला मसाला छान शिजलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण अर्धा वाटी दही आणि अर्धा वाटी फ्रेश क्रीम घेतलेलं, ते जे मिक्स करून फेटून घेतलेलं ते सगळं टाकून घेतो आहे. गॅसची फ्लेम टाकताना एकदम कमी ठेवायची आणि छान मिक्स करून घ्यायचं आणि सतत ढवळत राहायचं. थोडं शिजल्यानंतर एक ते दोन मिनटं शिजल्यानंतर मग त्याला आपण नाही ढवळलं तरी चालणार आहे. आता बघू शकता दोन मिनटं आपण छान मिक्स करून घेतलेलं आहे, त्याला शिजवून घेतलेलं आहे सतत परतून. आता सगळीकडनं तेल सुटायला लागलेलं आहे. बघू शकता कसं दिसत आहे आपली ग्रेव्ही.
आता ग्रेव्ही तयार झालेली आहे. आपण त्याच्यामध्ये बॉईल केलेले अंडे टाकून घेतो आहे. त्याच्यासाठी आपण पाच अंडे घेतले होते, त्याच्यातले चार अंडे आपण अशा प्रकारे उभे उभे कट करून घेतलेले आहे आणि हे सगळे आपण ग्रेव्हीमध्ये टाकून घेतो आहे. आता आता सगळे अंडे आपण एक एक करून ग्रेव्हीमध्ये टाकतो आहे. गॅसची फ्लेम आपण कमीच ठेवलेली आहे. अंडे थोड्या वेळ आपण त्याला एक दोन मिनटं तरी ग्रेव्हीसोबत शिजवणार आहे. आणि आता बघू शकता सगळे अंडे आपण टाकून घेतलेले आहे. त्याच्यावर थोडंसं कसुरी मेथी टाकतो आहे वन टीस्पून आणि फ्रेश कोथिंबीर टाकून घेतो आहे. आणि आता आपण गॅस एक मिनटं शिजवल्यानंतर बंद करतो आहे. आपली ही एग लबाबदार तयार झालेली आहे. आता आपण त्याचं प्लेटिंग करून घेतलेलं आहे आणि वरनं आपण जो अंडं ठेवलं होतं ते किसून घेतलेलं आहे आणि फ्रेश कोथिंबीरने आपण त्याला गार्निश केलेलं आहे. अशा प्रकारे ही एग लबाबदारची भाजी तुम्ही नक्की घरी करून बघा, खूपच छान लागते, खूप टेस्टी आहे, झटपट होते. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कळवायला विसरू नका आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत, इंटरेस्टिंग रेसिपीसोबत. धन्यवाद.